गणपती बाप्पा मोरया.
दुसरा भाऊ पण म्हणतो आता तू नाही जाणार तर मी पण नाही जाणार. त्या पद्धतीने खूप ही झाडं खराब झाली.
कसली झाडं?
ती लाल लाल पानं असतात त्याला, लाल लाल.
हां.
हा.
हां, ती कुंकवाची ती.
दादा, चिकूची झाडं तशी बरीच मोठी झालेली आहेत. याला निदान 2-3 वर्षाची आहे ती झाडं, पण आता याला चिकू लागायला सुरुवात झालेली आहे. आमची गुरं पण पावसाळ्यात फार धावतात, त्याच्यामुळे त्यांना ते ओंडके बांधावे लागतात, जेणेकरून ती जास्त उड्या नाही मारू शकत किंवा एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणीच थांबून ते गवत खातील असं. कोकणामध्ये गावाला हीच मजा असते. सगळ्यांच्या घरी गणपती आलेले असतात, तुम्हाला आरत्या, गाणी आणि नाच पाहायला मिळतील इकडे. शेतांना फिरायला जी मजा असते ही काहीतरी वेगळीच असते.
जवळच आहे. हे बघा गावाचे बैल.
बघा, ही अशी गुरं असतात ना, घरी येतच नाही, मग यांना अशी पाठी धावाधाव करावी लागते. गावी एक मात्र असतं की तुम्ही काय कपडे घालता कोण तुम्हाला विचारत नाही. मुंबईवरनं बॉडी आणलेली चांगली व्हाईट कलरची, आईला म्हटलं सुकव, तिने कुठे सुकवत टाकली तर चुलीवरती. चांगली व्हाईट कलरची बॉडी आता काळी काळी म्हणजे ती झाली पूर्ण ब्राऊनच झालेली आहे.
आमच्याकडे तसं सुकत घालतात, कोणता पण कपडा असू दे,
कोणता पण कपडा पण तो सफेदचा काळा झाला त्याचा काय, आता मुंबईला कशी घेऊन जाणार?
पण तो झाला तरी आपण वापरू शकतो, त्याला धुवून टाकू शकतो आपण.
धुवून का ते आता पुन्हा सफेद होणार काय?
हो.
ही संध्याकाळची वेळ आहे. आम्ही संध्याकाळच्या वेळेला बाहेर फिरायला निघालो आहे, तेव्हा इथे बरेचसे पक्षी आम्हाला स्वतःच्या घरट्याकडे जाताना दिसतात. गावी आल्यावर असं वाटतं की हा वेळ फक्त आपल्यासाठीच आहे आणि आपल्यासाठी हा वेळ थांबलेला आहे. तुम्ही या नेहमीच्या तुमची जी रुटीन असते ना, यातून तुम्ही बाहेर पडलेलं असतात आणि इथे एवढी शांतता असते ना की तुम्हाला पाहायला मिळेल. आता इथेच बघा, माझ्या मागे तुम्हाला अगदी हिरवागार परिसर पाहायला मिळेल. आकाशात बघाल तर अगदी काळेभोर ढग आलेले आहेत. वारा नसल्यामुळे इकडेच थांबलेले आहेत हे ढग. हळूहळू आता पुढे जातील. हा समोर दिसतो तो टकाचोर. याचं गाणं फार सुंदर असतं. तुम्हाला सकाळी याची शेपूट लांब असते, ब्राऊन कलर, आणि पंखाला तुम्हाला पांढरे ठिपके याला पाहायला मिळतील. नॉर्मली पावसाळ्यामध्ये घारी आणि ससाणे यांना त्यांचं भक्ष्य शोधणं तेवढंच मुश्किल असतं, कारण झाडावरती गर्दी झालेली असते आणि त्याच्यामुळे पक्षी सगळे पानांमध्ये लपून असतात. हा बघा मित्रांनो, हा ससाणा इथे खाली बसला आहे आणि हे दोन पक्षी त्याला हकलवायचा प्रयत्न करत आहेत.